बोलो रे
आता बोल मराठी बोल मराठी येत नाही बोल
नहीं आती है तो कहाँ से बोलूँ सर?
नोकरी सोड हा मग नोकरी नाही करायची इथे जिथे का जिथे आला तिकडे जा हा मग युपी मध्ये जा
नहीं आती हमें। यूपी से है नहीं आती हमें।
मराठी नाही येत मराठी नाही येत
नहीं आती है।
हा मग इकडे नोकरी नाही भेटणार तुला कोणी दिली नोकरी
मोठमोठं बोलो बोलो सरांना बोलो. अरे याला मराठी येत नाही कसं कामाला ठेवलं लोकल भाषा येत नसताना
तो उद्धटपणे तो बोलतोय की मी युपीचा आहे मला मराठी येत नाही म्हणजे राज्यात नोकरी करायला आला
हो पण नोकरी करताना MarathiBhasha कंपल्सरी होती ना भरती कशी केली कोणी सांगितलं इकडे नाही
नाही हा जग
कोण कोण नाही कोण असं बोललं की इथे अं, नोकरी
महाराष्ट्र राज्यात
ए घबरे लपवायचं नाही त्यामध्ये
व्हिडिओ बनायला अलाउड नाही कोण बोललं तुला कोण बोललं
कोण नाही कोण नाही पोलीस स्टेशनला करतात चल मागे हो, मागे
असं बोलतात का ग्राहकाशी ग्राहक तुमचं ते
इथे नोकऱ्या घेतात एक तर इथे स्थानिक लोकांना नोकऱ्या भेटत नाही हे बाहेरून येतात नोकऱ्या घेतात आणि यांना इथे भाषा येत नाही
आणि आणि हा हा आमचा अधिकार आहे स्थानिक भाषेमध्ये सेवा घ्या
तुम्हाला कोणी बोललं असं नोकरी येत नाही हे पोरं आमचे वॉचमॅन विचमॅन काम करतात हे बाहेरून इकडे बसणार तिकीट काउंटरवर हा?
घ्या ना त्या तिकडे नोकऱ्या
काय तिकीट काढले आम्ही
नाही त्याने सेवा
तो काय बोलतो कळत नाही त्याला काय सांगितलं मी मला दिंडोशीला जायचं तिकीट कसं मिळणार त्याने मला डीएन नगर तिकीट त्याला काय घंटा पण कळत नाही काय बोलतोय मी
तिकीटचा विषय नाहीये
बोलतो मला मराठी मी आता मी युपीसी आहे हे याची सेवा नाही घेऊ शकत आम्ही शिकायचे काय
ते पण कर्मचारी आहेत ना.
नोकरीला आला म्हणून आम्ही हिंदी शिकायचं
तो काय बोलतोय
नाही मग तर हलवा तिकडनं त्याचं पूर्ण नाव काय
तुमचं नाव काय दादा आहे ना? तुम्ही का बाहेर उभा आहे काय शिक्षण आहे तुमचं एम ए. तुम्ही का नाही बसला इकडे
हा हा विषय महत्वाचा हा विषय आहे
का नाही बसला तिकीट काउंटर काय मा- लय मोठं काम आहे का ते प्रिंट काढायचं ना तुम्हाला काय ही नोकरी दिली त्याला काय ती नोकरी दिली बाहेरच्या लोकांना का नाही दिली आणि तो आम्हाला सांगतोय की आम्हाला मराठी येत नाही हिंदी बोला राज्यामध्ये पोट भरता रोजी रोटी कमवता तिथे बोलता भाषा येत नाही
स्थानिक भाषेमध्ये सेवा दिली पाहिजे हा जगभरातला नियम आहे फक्त आमचा नाही आहे.
तुझं नाव काय बाबू हा? कनोजे नाव आहे किती शिकलाय तू दहावी शिकला आता तुम्ही तिकडे एम एस शिकला तुम्ही तिकडे बसायला पाहिजे की नाही बरं त्याने सर तिकडे बसला पण त्याने असं बोलायला पाहिजे का की मला मराठी येत नाही मला दहा मिनिटामध्ये मी सगळ्यांना बोलून
तुम्हाला एवढं कळलं पाहिजे तुम्ही अधिकारी म्हणून काम करताय एखादा माणूस ज्यावेळी मागणी करतोय मराठीमध्ये तो मराठी बोलत नाही हा?
सुपरवायझर आपला
कोण आहे
आम्ही करतो तू कसा मराठी बोलतो तो वॉचमॅन असून तिकडे सिक्युरिटी असून बोलतो आणि तो तिकडे कर्मचारी एक लाख पगार घेणार
त्यांनी काय केलं पाहिजे होतं ऐकून घ्या त्याला बोलले ना की बाबा तुला मराठी कळत नाही का मराठी बिराठी नाही आता मी इधर जाऊ हा काय विषय आहे?
नोकरी कोणी कुठे करावी त्याचा विषय आम्हाला नाही विषय कसा आहे की राज्यात ही भाषा शिकताना कोण
त्यांनी सॉरी बोलावा समोर येऊन कोण मॅनेजमेंट आहे त्याला बोलवा त्यांनी सॉरी बोलावा संपला विषय.
जिथे नोकरी
मध्ये तुझी भरती करताना दहा नंबरची अट आहे की तुला स्थानिक भाषा आली पाहिजे आणि ती भाषा न येताना तू लपवून ठेवणार शासनाची फसवणूक केली औद्योगिक गॅस सिलेंडरची फसवणूक केली.
इथे आला तर तुझ्यावरती गुन्हा दाखल करणार. तू पब्लिकचे रिलेशन ठेवू शकत नाही. तू त्या काउंटरवरती दिसता कामा नाही मला. बॅक ऑफिस.
साहेब, मी नवीन आहे, मी मराठी शिकतोय, मी मराठी येते म्हणून नोकरी लावली मला.
मी मराठी शिकेन असं बोल, मी मराठी शिकेन जरा.
भाषेचा आदर करायचा लक्षात आलं ना आपण जिथे जातो तिथे भाषेचा आदर करायचा ठीक आहे?